बघा, 56 लिटर मिश्रणात दूध व पाणी यांचे गुणोत्तर 3:4 आहे. मिश्रणात आणखी किती लिटर दूध टाकलं म्हणजे दूध व पाणी यांचं गुणोत्तर 5:4 असं होईल, असा प्रश्न. गुणोत्तर, प्रमाण आणि मिश्रणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. सध्याचं मिश्रण लक्ष द्या. प्रश्न सोडवायचा कसा सर? इथं दूध आणि पाणी यांचं सध्याचं मिश्रण आहे 56 लिटर. किती? 56 लिटर. या 56 लिटर मिश्रणामध्ये दूध आणि पाणी यांचं गुणोत्तर 3:4. दूध आणि पाणी यांचं हे गुणोत्तर 3:4 असं मांडा. प्रत्यक्षात या मिश्रणात दूध किती, पाणी किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरा. लेकरांनो लक्ष द्या, हे गुणोत्तर इथं अधिक स्वरूपात 3x अधिक 4x बराबर हे एकूण मिश्रण 56 लिटर. ही बेरीज 7x बराबर 56 लिटर. एक्सला एकटं करू, 56 कडे जाताना 7 आता भागीला. मित्रांनो लक्ष द्या, एक्स ची किंमत हा 8 न गेलेला भाग एक्स म्हणजे 8 लिटर. आल्या एक्स ची किंमत या गुणोत्तरात मांडा, जसं की 3 गुणिला 8, इथं सुद्धा 4 गुणिला 8, 3 8 24 लिटर हे या मिश्रणामध्ये सध्या दूध आहे आणि 4 8 32 लिटर हे या मिश्रणामध्ये सध्याचं पाणी आहे. किती? 32 लिटर पाणी, 24 लिटर दूध. आता गणित काय म्हणते बघा, याची मांडणी लक्षात घ्या. इथं लिहा दूध, छेदस्थानी लिहा पाणी.
सध्या मिश्रणामध्ये दूध आहे 24 लिटर, दुधासमोर मांडा. सध्या मिश्रणामध्ये पाणी आहे 32 लिटर, पाण्यासमोर मांडा. गणित म्हणते मिश्रणात आणखी किती लिटर दूध टाकलं म्हणजे दूध व पाणी यांचं गुणोत्तर 5:4 असं होईल. मिश्रणामध्ये किती लिटर दूध टाकलं, उदाहरणार्थ मिश्रणामध्ये x litre दूध टाकलं म्हणजे नवीन मिश्रणातील दूध व पाणी यांचं गुणोत्तर 5:4 असं व्हावं. मग हे गुणोत्तर 5:4 याची फक्त त्रिराशिक पद्धतीनं तिरप्या गुणाकारानं सोडवण. लक्षात घ्या, 4चा गुणाकार या पदासोबत, जसं की 4 गुणिला कंसामध्ये 24 अधिक x बराबर 5चा गुणाकार 32 सोबत. लक्ष द्या, 4 आतील पदाला गुणिला आहे, 4 गुणिला 24 म्हणजे 96 अधिक 4 गुणिला x 4x बराबर हा गुणाकार 5 दोन्ही 10 1 5 3 15 आणि 16. आता लेकरांनो 4x ला एकटं करू, 160 कडे जाताना 96 वजा स्वरूपात मांडावे लागतात सर. आणि 4x बराबर काय, ही वजाबाकी 4 आणि 7 64, x ला एकटं करा, 64 कडे जाताना 4चा भाग गेला आणि हा भाग 16 चौक 64 म्हणजे 16 न जातो, 16 लिटर. हे या प्रश्नाचं उत्तर. आपण इथं मिश्रणात उदाहरणार्थ x litre एवढं दूध टाकावं, त्यासाठी गृहीत धरलेलं चलपद x, x ची किंमत 16 लिटर. प्रश्न होता किती लिटर दूध टाकले नवीन येणाऱ्या मिश्रणामध्ये, नवीन मिश्रणात आणखी किती लिटर दूध टाकलं म्हणजे दूध व पाणी यांचं गुणोत्तर 5:4 असे होईल. 16 लिटर हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. मिश्रणे आणि गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. लेकरांनो, गणितातला कुठलाही अवघडातला अवघड प्रश्न असो, गुगलवर प्रश्नातील 4-2 शब्द समोर गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडा, तुम्हाला तात्काळ त्या प्रश्नाचं निरसन माझं सापडेल. एखाद्या वेळेस प्रश्न गुगलवर नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तो प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.